व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सरकार मायबाप, तुम्ही हेक्टरावर मदत जाहीर करणार, 5-25 हजार तुम्ही मदत देणार. 5-25 हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो. अहो, वर्षा वर्षाला पूर येणार, वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला मदत करणार, वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार. मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय? अहो, त्यापेक्षा ह्यो महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्या उपाययोजनेकडे लक्ष द्या. आणि वर्षा वर्षाला पूर येऊन आम्ही आमच्या नरड्याला गळफास लावून घेण्याचा जो विचार करतोय तो विचार थांबवा. तो बोगदा कुठला फोडणार आहे ना तो फोडा. आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा. अहो, 5-6 दिवसात पाऊस पडल्यावर जर एवढा भीषण महापूर येत असेल तर 8-15 दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार तुम्हीच करा. तुमची मदत नको, पण हा महापूर वर्षा वर्षाला येणारा कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या. ही सरकार मायबाप तुमच्या चरणी विनंती करतोय. सरकार मायबाप, हा महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्याकडे ह्या उपाययोजना राबवण्याकडे लक्ष द्या.